नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कृपया करून आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र व भारतभरातील मोसंबी बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर येथे आज मोसंबीला अठ्ठावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी मोसंबीला बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागपूर या ठिकाणी मोसंबीला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. उदयपूर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पोरबंदर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अजमेर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कानपूर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आज बाजारभाव मिळाला. मथुरा या ठिकाणी आज मोसंबीला दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बिकानेर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नरवाल या ठिकाणी मोसंबीला चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कथवा या ठिकाणी मोसंबीला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जसूर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बर्नाल या ठिकाणी मोसंबीला बत्तीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बारा बाजारभाव मिळाला. हरिद्वार या ठिकाणी मोसंबीला अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सहारनपूर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. थानेसर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मानसा या ठिकाणी मोसंबीला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. गोरखपूर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. गंगानगर या ठिकाणी मोसंबीला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मुझफ्फरनगर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आज बाजारभाव मिळाला. पिलीभीत या ठिकाणी मोसंबीला तीन हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बहराईच या ठिकाणी मोसंबीला तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. रामपूर या ठिकाणी आज मोसंबीला तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बरेली या ठिकाणी मोसंबीला तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.